नमस्कार, मी डॉक्टर सुकुमार सदानंद सरदेशमुख. मी आयुर्वेदाचार्य आहे. अ, मी राजेश पांडे सरांबरोबर गेले नऊ वर्ष त्यांच्याबरोबर काम करत आहे आणि अ, आत्ता आपल्याला माहिती आहे की पुण्यामध्ये हा सगळ्यात मोठा पुस्तकांचा महोत्सव, ज्याला आपण म्हणू म्हणू किंवा कुंभमेळा म्हणू, असं होत आहे. Pune book festival यावर्षी बारा तारखेपासून, चौदा तारखेपासून सुरू होत आहे. तो डायरेक्ट बावीस तारखेपर्यंत पुण्यामध्ये एफ सी रोडला आहे. आयुर्वेदाच्या क्षेत्रात असल्यामुळे पुस्तकाचं महत्त्व, संहितेचं महत्त्व, ग्रंथांचं महत्त्व हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मराठी भाषेला अ, जे काही आत्ता दर्जा मिळालेला आहे, त्याचबरोबर संस्कृत भाषा ही आम्हाला आयुर्वेदामध्ये खूप मुख्य आहे, कारण की आमचे ग्रंथ सगळे संस्कृतमध्ये आहेत. तर माझी अशी सगळ्या सगळ्यांना विनंती आहे, मुख्यपणे आयुर्वेदाच्या क्षेत्रात असल्यामुळे जेवढे आयुर्वेदाचे महाविद्यालय आहेत, Pune हे सगळ्यात जास्त आयुर्वेदाचं महाविद्यालय असलेलं भारतातलं शहर आहे. तर जेवढे आयुर्वेदाचे महाविद्यालय आहेत की जेवढे आरोग्याशी निगडीत लोक आहेत, त्यांनी जास्तीत जास्त Pune Book Festivalला यावं, ही माझ्याकडनं तुम्हाला अ, एक आमंत्रण आहे. अ, या Pune Book Festivalच्या संयोज संयोजनामध्ये मी एक छोटासा भाग होऊ शकलो याच्याबद्दल मी राजेशजींचं खरंच मनापासून अभिनंदन म्हणतो. आणि सगळ्यांनी बारा दिवस पूर्णपणे इथे जो कुंभमेळा पुस्तकांचा होणार आहे त्याच्यासाठी सगळ्यांनी यावं. punekaraंनाही एक मनापासून आमंत्रण आहे. धन्यवाद.